तर नमस्कार मित्रांनो, PET KING परळी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडे जर्मन शेफर्डचे पपीज होते, त्यापैकी सरांना आपला जर्मन शेफर्डचा मेल पपी आवडला होता. तर सर पपी घेण्यासाठी स्वतः परळी वैजनाथ इथे आलेले आहेत. तर आपण सरांना विचारू, सर कुठून आले, सरांना पिल्लू कसं वाटलं आणि सर आणि जर्मन शेफर्ड हीच ब्रीड का निवडली? तर थोडक्यात तुमचं एक इंट्रोडक्शन द्या, आपण कुठून आलात, आपलं गाव आणि तुम्ही जर्मन शेफर्डच का निवडला?
माझं नाव गंगाधर पाटील, मी लातूरून आलो. मला लहानपणापासून म्हणजे जर्मन शेफर्डची आवड आहे आणि एकदम हे ॲक्टिव्ह आणि इंटेलिजंट ब्रीड आहे जर्मन शेफर्ड. आणि मागच्या 1.5 महिन्यापासून मी सरांना म्हणजे फॉलो करतो ते इन्स्टावर आणि मला जसं पाहिजे तसं जर्मन शेफर्ड भेटला मेलमध्ये.
तर पिल्लू प्युअर डबल कोट आहे. सरांना आपण घरी जागेवर या पिल्लाचे मदर फादर सगळं दाखवलंय. त्यांना आपण पिल्ल्याच्या वाढीसाठी काय काय लागते, काय नाही, पिल्ल्याचा सांभाळ कसा करायचा याबद्दलची सुद्धा सरांना आपण बेसिक माहिती दिलेली आहे. आणि पिल्ल्याची बोन साईज आता सुद्धा स्ट्रॉंग आहे, तर पिल्लाचं बोन साईज तशीच राहण्यासाठी आपण सरांना सोबत देत आहोत कॅल्शियम एका चांगल्या कंपनीचं. पिल्ल्यासाठी चांगलं एक लिव्हर टॉनिक जी पिल्ल्याच्या वाढीसाठी त्याला मदत करेल. आणि पिल्ल्याच्या पोटामध्ये काय होतं माहिती, कधी कधी जंत होतात, पिल्लू वाढत नाही किंवा घाण खाऊ लागतं, त्याच्यासाठी एक चांगल्या कंपनीचं डिवॉर्मर. आणि पिल्ल्याला आपण काय खायला द्यावं काय नाही ही सुद्धा आपण सरांना पूर्णपणे माहिती दिलेली आहे. तर जर्मन शेफर्डचे असेच पपे आपल्याकडे नेहमी अवेलेबल असतात. आपलं लोकेशन आहे परळी वैजनाथ, जिल्हा बीड आणि महाराष्ट्र हे आपलं राज्य आहे. जर आपल्याला लागत असतील तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे 7620320733. या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. आणि अशाच पिल्ल्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.